अमरावती येथे प्रचार दौऱ्यावर आलेल्या शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची बॅग तपासणी करण्यात आली. हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर उद्धव ठाकरे यांची बॅग उपस्थित महसूल कर्मचाऱ्यांनी औपचारिकरित्या म्हणून तपासली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी तुम्ही मोदी शहांची बॅग तपासणार का असा सवाल करत कर्मचाऱ्यांची चांगलीच परेड घेतली. विशेष म्हणजे या बॅग तपासणी कार्यक्रमाचे उद्धव ठाकरेंनी फेसबुकवरून थेट प्रक्षेपण केले.
काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब. मी मी मूळचा अमरावतीचा आणि वणी जी साहेब आणि वणी तहसील
कुठे राहणार आहे? अमरावतीचा. ठीक आहे. कोणाकोणाच्या हातावरून बॅग तपासले?
अं, आता जस्ट
नाही नाही, माझी तपासता बरोबर आहे, माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा आहे साहेब.
कोण? हो, माझा पहिला आहे, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची दा- तपासले?
अं, नाही साहेब, चार महिने झाले मला सेवेमध्ये.
चार महिन्यात एकाची नाही तपासली. मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो. हा, नाही, माझी तपासा तुम्ही, मी तपासायला अडवत नाही तुम्हाला.
नाही साहेब, असं काही नाही. तुमची बॅग अं, साहेब.
पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंध्याची तपासली का? देवेंद्र फडणवीसची तपासली का? अजित पवारची, मोदींची तपासली का हो? अमित शहाची तपासली?
साहेब, अद्याप आतापर्यंत कोणी आलं नाही साहेब.
नाही, अद्याप आले नाहीत नाहीत नाही आले तर मला तपासल्याचा व्हिडिओ पाठवायचा.
हो साहेब, नक्की साहेब, नक्की साहेब.
ठीक आहे. हा, तुमच्या सगळ्यांचं मी एक करतोय, मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
हो साहेब.
हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा मी हा व्हिडिओ मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग रिकवर आहे.
धन्यवाद साहेब.
माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला. ए, बीच में मत आओ. जरा बाजू. हा,
साहेब, उघडायला
हा, उघडा ना आता. बॅग उघडली तर हे पण उघडायला काय?
काय उघडायचं ते उघडा, नंतर मी उघडतो तुम्हाला.
आता उद्या नागपूरला दिसणार का तुम्ही? नागपूरला येतात ते.
साहेब, माझी ड्युटी वणीपुरती मर्यादित आहे.
नाही, तुमची ड्युटी आहे बरोबर आहे. हं. झाला. नाही, खालून पण बघा.
ते कुठल्या नोकरीत आहेत, कुठल्या शासकीय नोकरीत आहेत बघून घ्या.
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
हा, ते पण उघडा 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 उघडा. काय पाहिजे असेल तर घ्या, तुम्हाला पण तहान लागली असेल, पण तुम्ही पण माणसं आहात. फ्युएलची टाकी वगैरे काय?
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
ठीक आहे.
धन्यवाद सर.
मला मोदी आणि अमित शहाचा बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे हा, एक तरी.
हो साहेब, नक्की साहेब.
हा, तुझं काय रे कॅमेरा दादा, तुझं नाव काय?
सहकार्याबद्दल धन्यवाद सर.
नाव काय सांग ना. माझं नाव उद्धव ठाकरे, तुझं नाव काय?
विजय पटले.
हा, विजय पटले.
विजय पटले. पटले.
कुठे अं, राहता?
M P.
M P.
MP गुजरातचे नाहीत ना?
Hindi sir.
हा, चला, म्हणजे महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत. धन्यवाद.